श्री बृहन्मठ होटगी संस्था संचलित एस व्ही सी एस कनिष्ठ महाविद्यालय चौऱ्याऐंशी, भवानी पेठ, सोलापूर येथे श्री वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजींच्या अडुसष्टाव्या पुण्यतिथीनिमित्त व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला वालचंद कॉलेजचे मराठी विषयाचे प्राध्यापक चेतन तुपकर यांनी मार्गदर्शन केले. सुरुवातीला श्री वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजीच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. इयत्ता बारावीच्या परीक्षेला सामोरे जात असताना कोण कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, तसेच जीवनात यशस्वी होण्यासाठी गुरुचे महत्त्व अभिव्यक्त होणे किती महत्त्वाचे आहे, प्रश्नपत्रिका सोडवताना कोणती काळजी घ्यावी, या सर्व गोष्टींची माहिती प्राध्यापक श्री चेतन तुपकर सरांनी सांगितले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री राम ढाले सर उपस्थित होते. त्यांनी अध्यक्षीय भाषणातून विद्यार्थ्यांनी जीवनात यशस्वी होण्यासाठी कष्ट करणे महत्त्वाचे आहे. अभ्यासाशिवाय विद्यार्थ्यांची प्रगती होऊ शकत नाही आणि योग्य पद्धतीने नियोजन करून अभ्यास केल्यास नक्कीच यश प्राप्त होते, असे सांगितले. यावेळी उपप्राचार्य श्री रामेश्वर झाडे सर यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास पर्यवेक्षक सिद्धरामप्पा उपासे सर, प्राध्यापक, प्राध्यापिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री कल्लप्पा उस्तुर्गे यांनी केले, तर आभार सौ रेणुका अक्कलकोटे यांनी केले.